जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर नवरात्री आली की अष्टमी नवमी आल्यानंतर प्रत्येकाच्या घरोघरी हा पदार्थ बनवला जातो, ते म्हणजे काळ्या चण्याची रेसिपी. तर प्रत्येकाच्या घरी अष्टमी नवमीला हा पदार्थ बनवलाच जातो किंवा कन्याभोजन असतं कोणाकोणाकडे, त्याच्या म्हणजे तेव्हाही चण्याची अशी सुकी भाजी, त्यासोबत पुरी आणि हलवा हे बनवलंच जातं. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करावी, जी की बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते, कोणतंही एक्स्ट्रा साहित्य लागत नाही, घरी असलेल्या साहित्यात होते आणि खायला खूप टेस्टी लागते. तर चला आज ह्या काळ्या चण्याची छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर मंडळी, काळ्या चण्याची जी भाजी आहे ना ती अष्टमी नवमी किंवा असं जेव्हा कन्याभोजन असतं ना तेव्हा काळ्या चण्याची ही भाजी पुरीसोबत आणि हलव्यासोबत दिली जाते. तर म्हटलं चला आपण देखील ही रेसिपी बनवूया. त्यासाठी ना मी चणे ओव्हरनाईट सोक करून घ्यायचे तुम्हाला ह्या रेसिपीसाठी, किंवा 5-6 तास भिजत घातले तरी चालतील, पण मी जास्त भिजत घालून असे बाजूला एका कपड्यात बांधून ठेवलेले, जेणेकरून ना त्यांना असे मस्त मोड येतील. आणि मोड आलेला चण्याची भाजी ना नॉर्मल चण्याच्या भाजीपेक्षा खूप छान लागते, म्हणून मी त्यांना मोड आणून घेतले. तर आता ह्या चण्यामधलं पाणी काढायचं, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमधून ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायचेत आपल्याला. तर आता एक कुकर घेतलाय मी. तर आपण जे चणे घेतलेले ना ते स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून कुकरमध्ये ट्रान्सफर करायचेत आपल्याला. हे बघा, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये एक तांब्याभर इतकं पाणी ॲड करायचंय. तुमचे चणे किती आहेत त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि मी इथे काही ना मसाले घेतलेले आहेत, 2 तेजपत्त्याची पानं घेतलेली आहे, थोडीशी दालचिनी, चक्री फूल आणि 2 ते 3 लवंग ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. व्यवस्थित एकदा असं मिक्स करून झाकण लावून ना तुम्हाला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायचे, कारण मोस्टली ना चणे 2 ते 3 शिट्टीमध्ये शिजले जात नाही. सो इथे मी 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर मंडळी, आता आपले चणे ते एक बाजूला उकडत आहेत, 4 शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला त्याच्या. तोपर्यंत आपण ना ह्या चण्यासाठी लागणारा जो मसाल्याची पेस्ट आहे ना ती बनवून घेऊया. तर त्यासाठी मी काय काय मसाले घेतले तुम्हाला सांगते. हे बघा, मी इथे 2 चमचे मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा आमचा घरगुती मसाला, 1 चमचा ना म्हणजे एका चमच्याला पण कमी चाट मसाला घेतलेला आहे. त्याचसोबत इथे ना गरम मसाला अर्धा चमचा आणि 2 चमचे धना पावडर घेतलेली आहे. हा घरगुती मसाला बिलकुल ऑप्शनल आहे, फक्त मिरची पावडरमध्ये केलं तरी देखील चालेल, पण मसाल्याने कशी थोडीशी आपल्या घरच्या चव येते त्यामुळे मी ॲड केलाय. तर आता हे सगळे मसाले एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे.
आणि थोडंसं पाणी टाकून असं स्मूथ पेस्ट करून घ्यायची आपल्याला ह्याची. तर बेसिकली कसं मंडळी, आपण चणे वगैरे टाकल्यानंतर आपले जे मसाले असतात ते टाकतो किंवा तेलात टाकतो, पण असं तेलात टाकल्याने काय होतं, मसाले आपले पटकन करपले जातात आणि पूर्ण भाजीची टेस्टच बदलते. आणि हा जो चणा मसाला आहे ना, जो अष्टमी नवमीसाठी केला जातो, सेम ह्याच पद्धतीने केला जातो, म्हणून मी सेम त्याच पद्धतीने बनवतीये. तर हे बघा, अशी स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आणि हे तेलात टाकल्यावर कसं होतं, हा मसाला प्रॉपर शिजला देखील जातो आणि करपत सुद्धा नाही. ह्याचे दोन बेनिफिट आहेत. थोडंसं अजून पाणी, एवढं ग्लासभर पाणी मी ओतलेलं आहे छोटा, हे बघा. आणि याला 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपले चणे पण शिजतात आणि मसाला पण आपला छान असा फुलला जातो पाण्यामध्ये. तर हे बघा, आपले चणे देखील छान असे शिजले गेलेले आहेत. मी तुम्हाला एक दाखवते तोडून. हे बघा, असे काहीसे शिजले पाहिजे आपले चणे. जर तुम्हाला मोड आलेले आवडत नसतील ना, तर मोड नाही आणले तरी देखील चालतील, पण ह्याची चव खूप छान लागते. आणि मला मेन म्हणजे ना कडधान्याला मोड आलेले खूप आवडतात, त्यामुळे मी मोड आणून मगच असं बनवतीये. तर हे बघा, असे आपले चणे शिजलेले आहेत, एवढे शिजले पाहिजे चणे. तर आता आपण काय करायचं, हे जे चण्याचं पाणी आहे ना ते अजिबात टाकून द्यायचं नाही, हा एका ग्लासामध्ये काढून ठेवायचं. भाजीत खूप छान चव लागते. आणि आपण जो मसाल्याची पेस्ट बनवून घेतलेली ती देखील बघू शकता. हे बघा, मस्त अशी फुलली गेलेली आहे. तर चला आता छान अशी याची ना रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. तर आता हे काळ्या चण्याची भाजी बनवण्यासाठी ना मी मस्त अशी एक मोठी कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचं आहे. तुमचे चणे किती आहेत त्यानुसार तुम्ही तेल ॲड करू शकता. तर आता हे तेल ना चांगलं कडकडून तापलं की त्यामध्ये टाकायची थोडीशी मोहरी आणि ती तडतडायला लागली की त्यामध्ये ना आपल्याला जिरं टाकायचं. जिरं जरा जास्त टाकायचं, मोहरी कमी टाकायची या भाजीसाठी. हे बघा, एकाच चमचाभर मी जिरं ॲड केलंय आणि मोहरी फक्त थोडीशी ॲड केली आहे. हे बघा, दोन्ही पण तडतडू द्यायचे अगदी व्यवस्थित आपल्याला. जिरी मोहरी तडतडली की आता त्याच्यामध्ये ना मी इथे थोडंसं अद्रक आणि लसूण बारीक असं ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही चिरून देखील घेऊ शकता. आणि मिनिटभर फक्त याला तेलावर परतून घ्यायचं आहे. जास्त पण अद्रक लसूण कधीच तेलावर परतायचं नाही, थोडंसं परतायचं जेणेकरून त्याचा ना जो उग्र वास असतो तो निघून जातो. पण जास्त जर आपण तळत बसलो ना तेलात तर काय होतं, कडवटपणा येतो आपल्या भाजीला. सो थोडंसं मिनिटभर परतायचं आहे आपल्याला. आणि आता आपण जी पेस्ट बनवून घेतलेली ना सगळ्या मसाल्यांची, ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. हे बघा, ह्याच्यात थोडासा मसाला बाकी आहे, त्याच्यात थोडंसं पाणी ओतायचं आणि ते देखील ह्याच्यामध्ये ॲड करायचं, वाया नको जायला राव काही. आणि आता मीडियम ते लो फ्लेमवर हे मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत आपल्याला तेलामध्ये. तर म्हणजे हे बघा, बघू शकता छान असं चारी बाजूने आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि दाट सुद्धा झालाय हा मसाला. तर आता काय करायचं, जे आपण चणे उकडून घेतलेले ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे आपल्याला सगळे. हे बघा, आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. मी चणे उकडवताना सुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं, त्यामुळे आता अगदी थोडंसं ॲड करणार आहे. हा, नंतर कमी वाटलं तर ॲड करू शकतो आपण. व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे. आहा, सुगंध इतका छान सुटलाय ना मंडळी. हे बघा, आता हे व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर ह्याच्यात अगदी थोडंसं जे चणे उकडताना आपण पाणी ठेवलेलं ना काढून, तेच थोडंसं ॲड करायचं आहे. इतकं बस पुरेसं आहे पाणी, कारण हे चणे ना बेसिकली असे सुकेच असतात, जास्त ग्रेव्हीवाले नसतात. आणि आता काय करायचं आहे, ह्याला झाकून 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले चणे आणि मसाले एक सगट असे शिजले जातात प्रॉपर. आपण ना याला मस्त 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवर ठेवलेलं. वाह, बघू शकता, हे बघा सगळं पाणी आटलेलं आहे आणि आपल्या चण्याचा कलर बघा यार, असले भारी दिसतात, एकदम चमचमीत. तर ह्याच्यामध्ये ना, ह्या बेसिकली ह्या चण्यामध्ये ना अजिबात पाणी नसतं, सुकेच असतात. आता ह्याच्यामधलं सुद्धा सगळं पाणी आटलं गेलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त दिसतायत राव. आता ह्याच्यामध्ये मेन थिंग म्हणजे हे बघा, असे अद्रकचे तुकडे ना, अद्रकचं साल काढायचं आणि असे लांबे लांबे तुकडे करून घ्यायचे. ह्याच्याशिवाय ही रेसिपी अपूर्ण आहे. I don't know डेकोरेशनसाठी टाकतात, पण ह्याच्यामुळे ना चव खूप छान येते. तर मी असे अद्रकचे तुकडे करून घेतले बारीक बारीक आणि 2 मिरच्यांना मधून कट्स मारून घेतले, ते टाकायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आहा, मस्त सुगंध सुटलेला आहे. हे बघा कसली भारी दिसतीये राव. आता गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारे आपले काळ्या चण्याची रेसिपी रेडी आहे. आणि बघू शकता असले चमचमीत मसालेदार दिसत आहेत आणि जास्त काही साहित्य लागत नाही, घरी असलेल्या साहित्यामध्ये होऊन जातात आणि वेळही जास्त लागत नाही आणि खायला खूप टेस्टी लागतात. बऱ्याच ठिकाणी जिथे कन्यापूजन असतं ना त्या ठिकाणी ह्याच्यासोबत पुरी आणि असा हलवा देऊन ना कन्यांना भोजन दिलं जातं. आणि खूप ठिकाणी अष्टमी नवमीसाठी सुद्धा हे बनवले जातात. आणि बऱ्याच वेळा मी हे प्रसादा म्हणजे आपलं ते भंडारा वगैरे असतो ना तिथे सुद्धा हे चणे खाल्लेले होते. आणि आत्ता जेव्हा मी टेस्ट केले ना अक्षरशः सेम तशीच टेस्ट येते राव, इतके छान लागतायत ना. हे बघा, बघू शकता तुम्ही, जास्त ह्याला ना ग्रेव्ही नसते, असे सुके सुकेच असतात, खूप छान लागतात राव. तुम्ही नक्की घरी बनवून बघा ह्या पद्धतीने. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात रहा, मजेत रहा.